जीवन में लाया था मेरे सवेरा, क्या तुम्हें याद है, क्या तुम्हें याद है, क्या तुम्हें याद है? जो भी कसम खाई थी हमने, वादा किया था जो मिलके, तूने ही जीवन में लाया था मेरे सवेरा. ला, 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 ला.
अगं रुमा, आज लय खुश दिसते, लय आनंदी दे. माझं काम केलं वाटतं तू.
ते तर झालं.
हा.
हे बघा काय ओळखा.
हे काय आणलं ग तू?
आम्रफळ.
हे आम्रफळ?
हो.
याच्याने काय होतं?
ज्या व्यक्तीने भक्षण केलं, हा, तो कायम अमर असतो.
असं?
त्याला मरण अटळ असतं. तुम्हाला जर रेल्वे खाली टाकून दिलं, हा, रेल्वे तुमच्यावरून निघून जाणार, धक्का लागणार नाही.
असं?
विहिरीत टाकलं, फुटबॉलासारखे बढिया, तुम्हाला काही होणार नाही.
असं?
हा, अमर व्हा आणि प्रेम. I love you.
आता नाही. आता नाही रुमा. अगोदर मी आम्रफळ खाणार. हे आम्रफळ जर खाल्लं ना, मी जवान होणार.
बरं.
जवान झाला म्हणजे माझ्या अंगामध्ये ताकद येणार, प्रेम करायला पण मजा येणार ग.
असं?
हो.
बरं, येऊ?
तू ये.
बाय.
जाय. पा, हे आम्रफळ जर खाल्लं तर तुम्हाला जर रेल्वेत टाकलं तर रेल्वेवरून निघून जाणार, पण तुम्हाला धक्का लागणार नाही म्हणे. विहिरीत टाकलं तर फुटबॉल सारखे वरती येणार, पण तुम्हाला काहीच होणार नाही. हे आम्रफळ काय संबंध काय व्हावं या ते? मी का चांगला साधू राहिले, मी एक नंबरना बिगडेल साधू होई जायले आते. ज्या बी गावमा जासू तर ते हागास तोर मार खासू. आणि इनावर बी मना काही भरोसा राहील नाही. मनीसन म्हणे 6 महिना झाया लखा नावनी यशा ठीक गेले. मग हाय आम्रफळ मीने खाता नाही, लखा यशाल दी देस. तिने जर खाधं म्हणजे ती जवानी राही, तिना धंदा दाबी संचाली, प्रेम करायला बी मजा येई, पैसा अडका, बाईना बंगला, गाडी, मोटार कार, हात वाढले बी मोरे मारुती कार मा फिर.
कोंबडी.
अगा लखा, ए लखा.